सोंगाड्याची परीक्षा. दिल्ली शहरात एक सोंगाड्या वेगवेगळी रूपे सादर करण्याचे खेळ करत असे. एके दिवशी दिल्लीचा सम्राट अकबर बादशहा स्वतः त्याचे खेळ बघायला आला. बादशहाबरोबर त्याचे सर्व सरदारही आले होते. सर्वजण मग्न होऊन त्या सोंगाड्याचे खेळ बघत होते. शेवटी सोंगाड्या बैलाचे हुबेहूब रूप घेऊन आला. सर्व बघणारे लोक खूप खुश झाले. त्यांचा टाळ्यांचा कडकडाट खूप वेळ चालू राहिला. तेथे एक छोटासा मुलगा सुद्धा खेळ पाहत उभा होता. त्याने खाली वाकून जमिनीवरचा एक दगड उचलला आणि बैलाच्या पाठीवर फेकला. तो मुलगा एकदम खुश झाला. त्याने बक्षीस म्हणून आपली टोपी त्या बैलावर फेकली. इतक्यात बादशहाची नजर त्या मुलावर पडली. बादशहाने त्या मुलाला आपल्याजवळ बोलावले. बादशहाने त्याला विचारले, अरे, तू बैलावर टोपी का फेकलीस? तो मुलगा नम्रतेने म्हणाला, महाराज, मी त्याला बक्षीस म्हणून टोपी दिली आहे. बादशहाला वाटले की हा मुलगा खोडकर आहे, म्हणून त्याने मुलाला विचारले, बक्षीस कशासाठी बक्षीस? आणि बक्षीस सुद्धा हे असं? मुलगा विनम्रपणे म्हणाला, महाराज, सोंगाड्याने हुबेहूब रूप घेतलं त्याचं बक्षीस. मी त्या बैलावर दगड मारून त्याची परीक्षा घेतली होती. प्राण्याच्या अंगाला जेव्हा कोणतीही वस्तू अचानक लागते तेव्हा तो आपली कातडी धरथरवतो. सोंगाड्यानेही त्याला दगड लागल्यावर लगेच पाठ धरथरवली. सोंगाड्या माझ्या परीक्षेत पास झाला. बादशहा म्हणाला, पण तू टोपी बक्षीस म्हणून का दिलीस? मुलगा म्हणाला, महाराज, खरी परीक्षा असली आणि त्यात कोणी पास झालं तर बक्षीस एक टोपी असो किंवा मोहोर, त्याची किंमत सारखीच आहे. पण परीक्षा न घेता बक्षीस म्हणून मोहोर दिली तर तीसुद्धा कवडीसमान मानली जाते. मुलाच्या हुशारीवर बादशहा खुश झाला. त्याने त्या मुलाला आपल्या दरबारात सेवेमध्ये ठेवून घेतले. हाच मुलगा नंतर बिरबल या नावाने प्रसिद्ध झाला. तर कशी वाटली तुम्हाला ही छानशी गोष्ट? कमेंट करून नक्की सांगा. या गोष्टीला आपल्या इतर मित्रांसोबतही शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.